हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची eKYC बद्दलची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, काय असणार आहे ब्रेकिंग न्यूज? ज्या बहिणींनी eKYC complete केलेली आहे त्या बहिणींसाठी हा व्हिडिओ असणार आहे. म्हणजेच काय, ज्या बहिणींनी eKYC करताना चुकी केली, होयच्या जागी नाही केलं आणि नाहीच्या जागी होय केलं, सोबतच जात आणि प्रवर्ग निवडताना सुद्धा त्यांनी चुका केलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी जी सर्वात महत्त्वाची चूक आहे की eKYC नातेवाईकांच्या नावाने केली तर त्यांचा लाभ बंद होणार का, अशा अनेक कमेंट लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये विचारलेल्या होत्या. तर याच प्रश्नाला घेऊन मी तुम्हाला सर्वात मोठी अपडेट देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, घाबरण्याचं काम नाही आहे, तुम्हाला सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिले जाणार आहेत आणि विथ प्रूफ सहित दिले जाणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितले असेल तर अशा असंख्य लाडक्या बहिणींनी आहे की त्यांनी eKYC करताना होयच्या ठिकाणी नाही केलं, नाहीच्या ठिकाणी होय केलं आणि आपल्या नातेवाईकांचा नंबर देऊन वडील नव्हते म्हणून आईचा दिला, बहिणीचा दिला, भावाचा दिला आणि eKYC complete केलेली. तर त्या बहिणींनी आता काय करावं काय नाही, सगळ्याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याच्यानंतर कोणताही प्रश्न राहणार नाही म्हणजे राहणार नाही. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सर्वात पहिला प्रश्न किंवा जो थॉट तुमच्या मनामध्ये आहे की दादा आम्ही जात आणि प्रवर्ग निवडताना काय केली होती, चुका केली होती. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या कोणत्या कास्टसाठी आहे का? फॉर एक्झाम्पल SC, ST, OBC असा आहे का? नाही. ही जी स्कीम आहे सर्वच कॅटेगरीसाठी आहे, ST, NT सगळ्याच कॅटेगरीसाठी आहे, SBC सगळ्याच. तर तुम्ही इथे जात प्रवर्ग निवडण्यामध्ये चुकला असाल तर घाबरण्याचं काम नाही, तुमचा लाभ बंद होणार नाही. लाभ बंद होणार नाही म्हणजे नाही. पहिलं तुम्हाला प्रश्न समजला. दुसरा प्रश्न काय, ज्या बहिणींनी जिथे वडील आणि पतीचा आधार क्रमांक द्यायचा होता इथे नातेवाईकांचा आधार क्रमांक दिलाय. नातेवाईक मध्ये कोण? आई असेल, बहीण असेल, भाऊ असेल, यांचा आधार क्रमांक जोडलेला आहे. मग आमची eKYC बंद होईल का, की आमची KYC झाली की नाही झाली, आमचा लाभ बंद होईल का, ही ते तुम्हाला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 2 मिनिटांमध्ये देतो. आणि तिसरा प्रश्न होता की ज्या बहिणींच्या कुटुंबामध्ये कोणीतरी सेवानिवृत्त वेतन घेत नाहीत किंवा त्यांच्या घरातील कुटुंबातील व्यक्ती काय करतोय, जॉब करतो आहे का, याबद्दल हा प्रश्न होता, बरोबर. तर या प्रश्नाचं उत्तर देखील मी तुम्हाला सांगणार आहे. इथे जर तुम्ही होय केलं असेल किंवा नाही केलं असेल. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा होता, एका कुटुंबामध्ये एक विवाहित किंवा अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. आणि याच्यामध्ये असंख्य लाडक्या बहिणींना कन्फ्युजन होतं की जर आम्ही अविवाहित आहोत, एकच महिला आहे, एकच अविवाहित महिला आहे, त्यांनी काय करायचं? दुसरा प्रश्न होता लाडक्या बहिणींचा की एकच विवाहित महिला आहे. तिसरा प्रश्न होता की दोन्हीही काय अविवाहित आहे, असतील ना काही बहिणी अशा. किंवा तिसरा म्हणजे चौथा मुद्दा होता दोन्हीही अविवाहित आहे, बरोबर. आणि पाचवा म्हणजे हा पॉइंट, एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित. असे जे पाच मुद्दे आहेत तर या ठिकाणी काय करायचं होतं किंवा या दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल त्यांनी होय किंवा नाही, ज्याच्या माध्यमातून हे प्रश्न चुकवलेले आहेत, तर अशा लाडक्या बहिणींचे सगळे प्रश्न आता सॉल्व्ह होणार म्हणजे होणार, कारण मी तुम्हाला सगळी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो. मग तुम्ही विश्वास कसा ठेवणार? तुम्ही विश्वास या पद्धतीने ठेवा लाडक्या बहिणींनो, कारण मी स्वतः महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास विभाग आहे यांच्या कर्मचाऱ्यांशी बोललो आणि जे प्रमुख आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि त्यांच्या माध्यमातून मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतोय. बघा, ज्या बहिणींना वडील आणि आधार क्रमांक याच्याऐवजी त्यांनी नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला, कोणाचा दिला? नातेवाईकांचा, तर अशा बहिणींसाठी घाबरण्याची गरज नाही. जरी तुमची नातेवाईकाचा आधार क्रमांक देऊन eKYC complete झालेली असेल तर तुमची eKYC complete झाली आहे का? याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो येस. याचं उत्तर काय? येस, तुमची eKYC complete झाली आहे, तुम्हाला मेसेज सुद्धा आलेला आहे. पण या बहिणींनी काय करायचं आहे? या बहिणींनी काय करायचं आहे? सरकारने ज्या पद्धतीने GR काढलेला आहे त्या पद्धतीमध्ये तुम्हाला काय सांगतोय की तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन अंगणवाडी सेविकाकडे जायचं आहे. कोणाकडे जायचं आहे? अंगणवाडी सेविका. म्हणजे आता ज्या बहिणींनी नातेवाईकांचा आधार क्रमांनी काय केली, eKYC केली, म्हणजे त्यांच्याकडे एक तर पती नाही आहे किंवा त्यांच्याकडे वडील नाही आहेत, तर ते तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स असतील किंवा काही अनाथ बहिणी आहेत त्यांच्याकडे जर वडिलांचं डॉक्युमेंट नसेल तर अशा बहिणींनी काय करायचं, ऑर्फनेज सर्टिफिकेट, ज्या बहिणींचा डायव्हॉर्स झालेला आहे त्यांचा डायव्हॉर्स सर्टिफिकेट किंवा डायव्हॉर्स प्रक्रिया सुरू आहे तर न्यायालयाचं एखादी डॉक्युमेंट आणि त्याच्यानंतर डेथ सर्टिफिकेट, तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे नेऊन देऊ शकता. आता अंगणवाडी सेविका जर घेत नाही आहे तर मी माझी बहीण, सख्खी बहीण अंगणवाडी सेविका आहे, मी तिच्याशी बोललो तर वरतून आम्हाला काहीही आदेश आलेला नाही आहे असं तिचं म्हणणं आहे. म्हणून मी तुम्हाला काय म्हणतोय की थोडंसं वेट करा, अंगणवाडी सेविका घेईल म्हणजे घेईल. आणि त्याच्यानंतर जर अंगणवाडी सेविका घेतच नाही आहे तर तुमच्याकडे कोणता ऑप्शन उपलब्ध आहे? जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे जायचं आणि तिथे तुमचे डॉक्युमेंट सबमिट करायचे. हे प्रूफ सुद्धा दाखवणार आहे आणि हे GR मध्ये सुद्धा नमूद आहेत आणि फेसबुकला सुद्धा आधी तटकरे मॅमनी सांगितलं आहे आणि त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे काय, तुम्हाला काय करावं लागेल या ठिकाणी जर तुम्ही नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला तर या ठिकाणी तुम्हाला हे करायचं आहे की एक सेल्फ डिक्लेरेशन लिहायचं, ब्लँक पेजवर सेल्फ डिक्लेरेशन लिहायचं की बाबा eKYC करताना माझ्याकडनं चुकीने नातेवाईकांचा आधार क्रमांक देण्यात आलेला आहे, पण हे माझ्याकडे त्यांचं डेथ सर्टिफिकेट आहे किंवा डायव्हर्स सर्टिफिकेट आहे किंवा न्यायालयाचं काहीतरी एखादी डॉक्युमेंट आहे, हे आम्ही तुम्हाला दिलंय, हे डॉक्युमेंट घ्या आणि मग तुमची तिकडली पुढची प्रोसेस काय होईल या ठिकाणी कंप्लीट होईल. कारण जी सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे तो तुम्ही बघितलं असेल की काय आहे लाडक्या बहिणींनो, हा ऑफलाईन झालेला आहे. म्हणजे आता आपल्याला आपली जी eKYC आहे ही चेंज करता येणार आहे, म्हणून घाबरण्याचं कारण नाही म्हणजे नाही. आणि मग तुम्ही म्हटलं दादा आम्हाला एडिटचं ऑप्शन येणार का, तर एडिटचं ऑप्शन येणार नाही म्हणजे नाही. कोणी जरी म्हणत असेल की एडिटचं ऑप्शन येईल तर त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, एडिटचं ऑप्शन वेबसाईटला येणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकलाय तर त्या ठिकाणी ज्यांचा आधार क्रमांक तुम्ही टाकलेला आहे त्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमचा आधार कार्ड, तुमचं सेल्फ डिक्लेरेशन आणि वडील किंवा पती यांचं काय द्यायचं आहे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला प्रमाणपत्र जोडायचं आहे. आणि हे नेऊन कोणाकडे द्यायचं आहे, एक तर अंगणवाडी सेविकांकडे जा किंवा जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास विभागाकडे तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आलं लक्षात? हा प्रॉब्लेम तुमचा आता या ठिकाणी सॉल्व्ह झाला. आता ज्या बहिणींना काय केलंय, होयच्या जागी नाही आणि नाहीच्या जागी होय, जर असा जर प्रश्न असेल तर त्या बहिणींचं काय करणार आहे, त्यांना एडिटचं ऑप्शन येणार का, तर या बहिणींना एडिटचं ऑप्शन येणार नाही. एडिटचं ऑप्शन येणार नाही म्हणजे नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो की हे जे प्रश्न आहे ना, हे प्रश्न स्वतःमध्ये चुकीचे होते, हे प्रश्न स्वतःमध्ये चुकीचे आहेत. जर तुम्ही याला प्रॉपरली बघितलं तर हे प्रश्न ना अनेक बहिणींना आणि ज्याही महाराष्ट्रातील भगिनी आहे यांना कन्फ्युजिंग करणारे होते. आता तुम्ही याचबरोबर जर बघितलं असेल वडील किंवा पतीचा आधार क्रमांक सुद्धा मागितलेला आहे, म्हणजेच काय, या प्रश्नांमध्ये जरी तुम्ही चुकलेला असाल तर डोंट वरी, घाबरण्याची गरज नाही. तुमच्या वडिलांच्या नावाने किंवा तुमच्या पतीच्या नावाने तुमचं हे चेक केलं जाणार आहे. कारण जेव्हा वडिलांचा आधार क्रमांक मागितला तर म्हणजे फॅमिलीचा सगळा डाटा त्यांना मिळाला, कशाचा, राशन कार्डची त्यांना माहिती भेटली, बरोबर. आणि तुमच्या राशन कार्डमध्ये जे जे असतील ते ते निकष आता त्या ठिकाणी बघितले जातील. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये त्या राशन कार्डमध्ये जितके लोक असेल त्यांचं इन्कम चेक केला जाईल, त्याच्यानंतर त्यांचं ITR file करते का नाही ते बघितलं जाईल, एका कुटुंबामध्ये किती महिला आहेत ते बघितलं जाईल, बरोबर ना. हे जर प्रश्न जरी चुकलेले असेल तर घाबरण्याची गरज नाही, तुम्हाला लाभ भेटणार म्हणजे भेटणार लाडक्या बहिणींनो, हे तुम्हाला कन्फर्म सांगतोय. हे मला महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास विभाग आहे त्या विभागामधून इन्फॉर्मेशन मिळाली आहे, म्हणून ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर जात आणि प्रवर्गामध्ये अनेक बहिणींनी चुका केल्या, त्या बहिणींचं का, तर इथे काय सगळ्याच महिलांसाठी होतं, हे स्पेशल कॅटेगरीसाठी ही योजना नव्हती. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका कागदपत्रे घेत नाही, या बहिणींचे मुद्दे सॉल्व्ह झाले का, याचं उत्तर आहे यस, याचं उत्तर आहे यस. अंगणवाडी सेविका अजून घेत यासाठी नाही की त्यांना वरतून आदेश आलेले नाही आहे, जर नसेल घेत तर घाबरू नका, एक दोन दिवसाचा वेट करा, ते सुद्धा घ्यायला सुरुवात करतील. पती नाही वडील नाही आहेत अशा बहिणींचा मुद्दा तर सांगितला, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट असतील तर त्यांनी पहिली हाफ KYC करायची आणि डॉक्युमेंट्स घेऊन अंगणवाडी सेविका की जिल्ह्याच्या महिला बालविकास विभागाकडे जायचं आहे. बस जर नाहीच जाणं झालं तुमचं, थोडा वेळ दिवस वेट करा, ऑनलाईन सुद्धा ऑप्शन येईल की तुम्हाला तिथे अपलोड करता येईल. OTP येत नाही हा प्रॉब्लेम दूर केला, मी दाखवतो. पात्र यादीमध्ये नाही हा तर तुम्हाला प्रूफ सहित दाखवतो. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही त्या बहिणींनी मोबाईल काढा आणि ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट काढून घ्या. बघा, एका बहिणीचा कालचा हा मेसेज आहे लाडक्या बहिणींनो. सुरुवातीला ती eKYC करताना असा मेसेज आला होता की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाहीत. मग मी 8 दिवसानंतर तुमचा व्हिडिओ बघून सक्सेस म्हणजे eKYC करून पाहिले तर त्यांची सक्सेसफुल झाली. म्हणजे जर तुम्ही सर्व निकषांमध्ये बसत असाल तर तुमची eKYC काय होईल, कंप्लीट होईल. आणि इथे दिल्या लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्हाला सबमिट करायचे आहेत. जर या घेत नाही आहेत किंवा वेळ करत आहे, विलंब करत आहे, अशा वेळेस तुम्ही महिला व बाल विकास विभागाकडे जाऊन तुमचा अर्ज देऊ शकता, म्हणजे देऊ शकता. आणि जर हे दोन्ही ऑप्शन झालेले नाहीत तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन सुद्धा तुम्ही करू शकता, फक्त वेट करा. पण एडिटचं ऑप्शन येणार आहे का? एडिटचं ऑप्शन येणार नाही आहे. ज्या बहिणींची eKYC नातेवाईकाचे आधार क्रमांक झाली आहे त्यांनी काय करा, ज्यांच्या नावाने तुम्ही काय केलेलं आहे eKYC केली आहे त्यांचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं सेल्फ डिक्लेरेशन आणि सोबतच प्रमाणपत्र पतीचं असेल किंवा वडिलांचं असेल ते जोडून तुम्ही त्या अंगणवाडी सेविका किंवा महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास विभागाकडे द्या. मग आता अजून सर्वात महत्त्वाचा, ज्या बहिणींची eKYC झाली eKYC झाली तर त्यांना 17वा आणि 18वा हप्ता तर भेटणारच, या बहिणींना सुद्धा भेटणार ज्या बहिणींना 16वा हप्ता भेटलेला आहे. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं तुमचं काय म्हणणं आहे, ज्या बहिणींना कोणत्या कोणत्या बहिणींना 16वा हप्ता भेटलाय तर 17वा आणि 18वा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणारच, कन्फर्म आहे. पण त्याच्या पुढचे जर हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला या कॅटेगरीमध्ये म्हणजे हे निकष असणं गरजेचं आहे. 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न नको, तुमच्या कुटुंबातील आयकरदाता नसावा, बरोबर, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न नको, तुमचं कर्मचारी म्हणून कोणी नसावं, सदर लाभार्थी योजनेच्या दुसऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी, कुटुंबातील सदस्य हा माजी किंवा आजी आमदार किंवा खासदार नसावा, त्यांच्या कुटुंबातील कोणी एखादी व्यक्ती आहे तो बोर्ड कॉर्पोरेशनमध्ये काम करत असेल तरी सुद्धा भेटणार नाही, आणि तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल तरी सुद्धा तुम्हाला भेटणार नाही म्हणजे नाही. सोबतच हे सुद्धा असणं गरजेचं आहे, तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असणं गरजेचं आहे. तुम्हाला एका कुटुंबामध्ये 2 महिलांना, एक विवाहित आणि दुसरी अविवाहित, वयाचे 21 वर्ष आणि 65 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणं गरजेचं आहे. तुम्ही जर बघितलं असेल असंख्य पुरुषांचे अकाउंट दिसलेले होते, हे होते कारण त्यांनी महिलांनी काय केलं होतं, आपल्या वडिलांचे किंवा भावाचा आधार म्हणजे बँक अकाउंट देऊन eKYC म्हणजे ही योजना घेतलेली होती, म्हणून 2.5 लाखापेक्षा कमी जास्त नसावे, म्हणजे कमी असावे. बघा लाडक्या बहिणींनो, सगळंच तुम्हाला सांगितलं आहे. ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे, होय की नाही किंवा नाही या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. eKYC चुकलेली आहे या प्रश्नाचंही उत्तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर घाबरायची कारण नाही आहे. मी मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे आणि सगळं सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही आहे. 17वा आणि 18वा हप्त्यासाठी तुम्हाला eKYC ची गरज नाही आहे. eKYC चुकली तरी चालेल, नातेवाईकाचा नंबर नाही दिला तरी चालेल, पण पुढचे जे हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला सगळं करणं गरजेचं आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण इतकी ऑथेंटिक माहिती तुम्हाला कोणीच देत नाही, इतकी क्वालिटी माहिती कोणी देत नाही. त्याच्या माध्यमातून सगळ्याच बहिणींना ही खुशखबर द्या. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये टाकत चला.